घरफोड्या करणाऱ्या आंतरराज्यीय सराईत गुन्हेगारास जेरबंद करून 8.5 तोळे सोन्याचे दागिने, 2 किलो चांदीची भांडी, रोख रक्कमसह 16,58,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. भोर शहरात श्रीपतीनगरमध्ये रात्रीच्या वेळी कुलूप बंद असलेल्या 4 घरामध्ये कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप कडीकोंडा उचकटून घरफोडी चोरी केली. सदर चोरीमध्ये अज्ञात चोरट्याने वेगवेगळ्या घरातील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा एकूण 26,35,874 रुपयेचा मुद्देमाल चोरी करून नेला होता.
आज इथे प्रामुख्याने दोन गुन्ह्यांची माहिती देण्याकरता आम्ही सगळ्या प्रेसच्या मंडळींना आमंत्रित केलं. यामध्ये नारायणगाव येथे एका वयोवृद्ध महिलेच्या घरी घरफोडी करून तिचे सोन्याचे दागिने चोरण्यात आले होते. ह्यामध्ये हा दिवसा घरफोडीचा प्रकार होता. यामध्ये तीन आरोपी मूळतः अहिल्यानगर जिल्ह्यात राहणारे होते, त्यांनी हा प्रकार केला होता. त्यामध्ये तिन्ही आरोपींना आम्ही अरेस्ट केलेला आहे आणि ह्या वयोवृद्ध महिलेकडे जे दागिने यांनी चोरले होते ते सगळे दागिने आम्ही हस्तगत केले आहे. ह्यामध्ये एक स्प्लेंडर मोटरसायकल, सोन्याचे 2 तोळे वजनाचे मंगळसूत्र आणि 2 सोन्याच्या नथ असा एकूण 1,90,000 रुपयाचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आला.
सदर प्रकाराबाबत माधव दामोदर पुरोहित, वय 64 वर्षे, राहणार श्रीपतीनगर यांनी भोर फिर्याद नोंदवली आहे.
ही दिवस
भोर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी एकाच वेळी 4 कुलूप बंद असलेल्या घरांमध्ये घरफोडी चोरी करण्यात आलेली होती. त्यात सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीण यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याचे अनुषंगाने स्थानिक गुन्हे पथकास योग्य ते मार्गदर्शन करून सूचना केल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी स्वतः तपासात सहभाग घेत एक पथक नेमण्यात आले होते. तपासादरम्यान घटनास्थळाकडे जाणारे येणारे सर्व रस्त्यांवरील CCTV footage तपासण्यात आले. India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.